येत्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून अठ्ठेचाळीस जागांची तयारी करण्यात येत आहे असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि जालन्याचे खासदार रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. जालन्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी सेहेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा दौरा करून आढावा घेतलेला आहे. तर दुसरीकडे चंद्रकांत दादा पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी मात्र युती होणारच असं ठासून सांगितलंय.
भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती होणार आहे, शिवसेनेला इथली लोकसभेची सीट मिळणार आहे, कारण मी आडमुठा नाही की गेल्या वेळेला सहा लाख तीस हजार मतं मिळाली, आम्हाला सीट द्या, आमचं काम पाच वर्षात वाढलं असं करणार नाही. सीट शिवसेनेची आहे. शिवसेनेचा जो उमेदवार असेल तो उमेदवाराला प्रामाणिकपणे विजयी करण्याचा सगळा प्रयत्न मी करेन.
शेवटी लोकसभा विधानसभेच्या युतीचा विचार एकत्रितपणेच करायचा भारतीय जनता पार्टीचं मत आहे आणि जेव्हा कधी शिवसेनेच्या माध्यमातून युतीच्या संदर्भात होकार येईल तेव्हा भारतीय जनता पार्टी अनुकूल आहे लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकीच्या संदर्भामध्ये युतीचा विचार एकत्रितपणे करणे. लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका या आपापल्या वेळेत होतील.
असं आहे की भारतीय जनता पक्ष अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये निवडणुकीची तयारी करतोय. ज्या ठिकाणी आमचा मित्र पक्ष लढल त्या मित्र पक्षाला आम्ही केलेल्या कामाचा फायदा होईल. ज्या ठिकाणी आमचा मित्र पक्ष पक्ष आपला पक्ष मजबूत करील त्याचा फायदा आम्हाला होईल. कारण दोन्हींचा उद्देश एकच आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई modi झाले पाहिजे.